नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती, आवक 70 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7350, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. बाजार समिती उमरेड, जात लोकल, आवक आलेली 231 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7350, सर्वसाधारण दर आहे 7150. बाजार समिती देऊळगाव राजा, जात लोकल, आवक आलेली 300 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7585, सर्वसाधारण दर आहे 7200. जिल्हा अमरावती, आवक 70 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7350, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आलेली 300 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7585, सर्वसाधारण दर आहे 7200. जिल्हा नागपूर, जात लोकल, आवक आलेली 231 क्विंटल, किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7350, सर्वसाधारण दर आहे 7150. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव.